नमस्कार मंडळी, चला करूयात cake. इथे मी एक वाटी कोको पावडर, एक नाही अर्धी वाटी कोको पावडर, तेल, पिठी साखर, मैदा, कॉफी पावडर आणि बेकिंग पावडर, बेकिंग सोडा एक एक चमचा घेतलेला आहे. आता एका पातेल्यात आणि गरम पाणी घेतलेलं आहे मी. आता एका पातेल्यात पिठी साखर टाकून घेऊया. त्यात कोको पावडर, कॉफी पावडर टाकून आणि पाणी टाकून एकजीव करून घेऊया आणि मग तेल टाकायचं आहे. तेल हे 100 ग्रॅम आहे, बघू शकताय तुम्ही. तेल टाकून पण एकजीव करून घ्यायचं आहे मस्त आणि हलवून घ्यायचं आहे. एकजीव झाल्यानंतर त्यात घालायचं आहे आपल्याला मैदा. मैदा घातल्यानंतर परत हे एकजीव हलवून करून घ्यायचं आहे. सगळे मिक्स बॅटर होईपर्यंत करून घ्यायचं आहे. बॅटर असं थिक झालं नाही पाहिजे. माझं जरा थिक झालं आहे म्हणून थोडंसं पाणी ओतत आहे. मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे दाखवल्याप्रमाणे. बघा आता मस्त आपण एकजीव करून घेऊया. बघा असं बॅटर तयार झालं पाहिजे, जास्त थिकही नाही आणि जास्त पातळही नाही. बघू शकताय थोडंसं पाणी ओतणार आहे मी. बघा आता ह्यात बेकिंग पावडर, बेकिंग चमचा एक एक घालून परत थोडंसं पाणी घालून एकजीव करून घेऊयात. माझा इथनं स्किप झालेला आहे व्हिडिओ एडिट करताना. आता बघा एक भांडे केकचा टीन घेतलेला आहे, त्याला तेल लावून मस्त पीठ टाकून घेतलेलं आहे गव्हाचं आणि मस्त असं तयार करून घेतलेलं आहे. मी ते पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे एका साईडला हीट करायला. आता हे बॅटर सगळं यात टाकून ओतून घेऊयात आणि टॅप करायचं आहे 8 ते 7 वेळा. बघू शकताय 7 ते 8 वेळा टॅप करून घ्यायचं आहे. याने बबल्स राहत नाहीत केकला आणि व्यवस्थित cake हा फुलतो. बघू शकताय इथे मी पातेलं गरम करायला ठेवलं होतं फ्री हीट व्हायला आणि ह्याच्यात खाली मी वाळू घातलेली आहे, स्टँड ठेवलेला आहे 15 मिनटं. आणि आता पातेलं ठेवायचं आहे आणि आधी फास्ट फास्ट गॅसवर करायचं आहे आणि नंतर मीडियम करायचं आहे थोड्या वेळाने. बघू शकताय आणि झाकून ठेवायचं आहे. मस्त cake तयार झालेला आहे बघा इथे. आणि मी इथं चॉकलेट घेतलेलं आहे, गनाश तयार करूया. थोडंसं दूध वतायचं आहे, थिकपणा येऊ नये म्हणून. कडक होतं चॉकलेट, दूध घातल्यावर कडक होत नाही. आता एकजीव करून घेऊया. मस्त आपलं चॉकलेट सिरम तयार आहे. आता पातेलं थंड झाल्यावर cake काढून घ्यायचा आहे. माझा जरा गरम होता, गडबड चालली होती माझी. बघू शकताय तुटलेला आहे. आता ह्याच्यावर चॉकलेट सिरम टाकून घेऊयात. मस्त आपला cake हा तयार आहे. आमच्या मुलांची गडबड बघा किती चाललेली आहे, मला दे मला दे, सगळे लागलेत मागे, म्हणून मी fast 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 केलं आहे. बघू शकताय मस्त हा cake एकदम सॉफ्ट स्पॉन्जी तयार झालेला आहे. याच्यात दूध अजिबात घातलेला आहे, बिना दुधाचा आणि दह्याचा cake आहे.